मित्रांनो नमस्कार. बघा ड्रायव्हिंग कोण करताय. हे आहेत वर्षा गायकवाड. म्हणजे खासदार वर्षा गायकवाड नाही बरं का, वर्षा संजय गायकवाड, शिक्षिका वर्षा गायकवाड ड्रायव्हिंग करत आहेत. आणि बाजूला बसलेलो आहे मी संजय गायकवाड, आमदार संजय गायकवाड नाही, doctorsanjaygaikwad, टीचर संजय गायकवाड. आणि प्रवासाला निघालेलो आहेत. मॅडम म्हणाल्या ड्रायव्हिंग करायची, म्हटलं काय हरकत आहे.
थकवा आला होता तुम्हाला.
मला थकवा आला. मग जेथे जेथे पुरुष थकतो, म्हणजे संसार हा असा खेळ असतो जो दोघांनीही खेळायचा असतो. <laughs> एक थकला भागला तरी दुसऱ्याने डाव सावरायचा असतो. तसा दुसऱ्याने म्हणजे या वर्षाने आमचा डाव हा सावरलेला आहे आणि आमची सफर पुन्हा एकदा सुसाट वेगानं सुटलेली आहे. प्रत्येकाने अशी साथ द्यायला हवी बरं का, जशी आम्हाला ही समर्थ साथ लाभलेली आहे तशी साथ. ओके.